समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष, कट्टर भुजबळ समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजापूर गटनेते माननीय प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे यांची राजापूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, भुजबळ समर्थक तथा राष्ट्रवादी काँग्रेस येवला तालुका व प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे मित्रपरिवार, राजापूर गट, तालुका येवला.
मध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता येवला येथे आहोत आणि या ठिकाणी येवला शहरवासियांवर एका एका बाजूला पाणीचं संकट गोंगावतं आहे, पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं आहे, कुठं गढूळ पाणी येतं आहे. अशी समस्या असताना या ठिकाणी आपण मी कॅमेरामॅनला विनंती करतो की पाण्याचा कसा अपव्यय चालू आहे ते दाखवतोय बघा. या ठिकाणी येवला नगरपालिकेचं फिल्टर केलेलं पाणी, यामध्ये क्लोरीनचा वास देखील येतो आहे. फिल्टर केलेलं शुद्ध पाणी जे मुख्य जल शुद्धीकरण केंद्रातून आपल्या येवला शहराला जातं. या ठिकाणी कुठल्या तरी खाजगी मोबाईल कंपनीच्या जे ठेकेदार आहेत त्यांनी खणण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या खणण्याच्या कामामध्ये सुमारे 2 तासापासून ही जी पाईपलाईन फुटलेली आहे आणि या पाईपलाईनमधून लाखो लिटर आता पाणी वाया गेलेलं आहे. यामध्ये आपल्यासोबत जे आहेत इथले स्थानिक आहेत, काय सांगाल, केव्हा ही पाईपलाईन फुटली आणि किती पाणी वाया गेलं आहे?
साधारणतः 5:30 वाजल्यापासून हे पाणी असंच वाया जात आहे. याच्या कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे आणि जे कर्मचारी काम करत आहे त्यांच्या स्वतःच्या कामासाठीच लक्ष देत आहे. या पाण्यासाठी त्यांनी कुठलेही थांबवण्यासाठी कुठले काही उपाययोजना केलेली नाही आहे.
कशाने पाईपलाईन फुटली, काय नेमकं चालू होतं?
ते एक मशीन आहे, ते मशीन तिकडनं डायरेक्ट ड्रिल करतं, पाईपलाईन इकडे पास करतं. साधारणतः ते सकाळपासून करत होते आणि हे पाणीचा फुटल्यापासून जवळपास 2 तासापासून हे पाणी फुटलेलं आहे.
सुमारे 2 तासापासून हे पाणी फुटलेलं आहे. ड्रिल मशीन जे असतं भूमिगत खड्डे खणण्यासाठी असतं, या ड्रिल मशीनने थेट येवल्याच्या नगरपालिकेची पाईपलाईनच फोडलेली आहे. पण 2 तास झाले अजून नगरपालिकेचा अधिकारी किंवा कर्मचारी कोणी इकडे फिरकलेलं नाही. लाखो लिटर हे पाणी वाया गेलेलं आहे. याला आता नेमकी जबाबदार कोण आणि ह्या पाण्याची पट्टी कोणाच्या नावावर आता नगरपालिका टाकणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, SK9 Yeola news.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.